ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी ते नरसिंहाचं जे बनवलं होतं शॉर्ट व्हिडिओ, त्यावर एक मोठी व्हिडिओ बनवत आहे. तर स्टार्टिंगपासून जी प्रोसेस झाली ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवतो. तर सुरुवात एका कार्डबोर्डवर झाली होती. तर मी त्या कार्डबोर्डवर नरसिंहाचं छायाचित्र काढायला सुरुवात केली. माझे भाऊ बहीण होतेच मदतीला. ही थीम निवडण्याचे कारण पण खूप छान होतं. नरसिंहा गणपती सजावट मी कार्डबोर्ड आणि पेपरासारख्या नैसर्गिक मित्रपूर्ण साहित्याने केले आहे. कारण जसं नरसिंह भगवान भक्तांचे रक्षण करतात, तसंच आपण निसर्गाचं रक्षण करायला हवं. या भावनेनेच मी हा टॉपिक निवडला. जसं जसं डेकोरेशनचं काम पुढे पुढे चालत होतं, तसं तसं माझ्या भावना आणि डेकोरेशन बनवायची उमेद ही हळूहळू कमी कमी होत होती. भीती होती की लोकांना हे डेकोरेशन आवडेल का नाही आवडेल, की मी बनवलेली मेहनत पाण्यात जाईल. पण बाप्पांच्या कृपेने असं काही झालं नाही. माझे बहीण भाऊ माझ्यासोबत असल्यामुळे मला कसलीही भीती वाटत नव्हती. कामाला जाऊन घरी येऊन डेकोरेशन करणं हे माझ्यासाठी मोठं टास्क होतं. जसे जसे दिवस जात होते तसं तसं असं वाटत होतं की डेकोरेशन बनेल का नाही बनेल, बनेल का नाही बनेल. मग टायमात टाईम काढून जेवढा वेळ देता येईल तेवढा दिला मी. या वेळेत तर तुम्हाला दिसत असेल की मी बनवलेले हात जे आहेत त्यांना पेपर लावण्याचं काम माझी बहीण करते आणि परत त्यांना चिपकवण्याचं काम माझा भाऊ करतो आहे. गणपती यायच्या अगोदरच आमचं डिसिजन होतं की काय बनवायचं, काय युनिक या टायमाला बनवायचं, यावर्षी काहीतरी इंटरेस्टिंग बनवायचं. या गोष्टीवर आमची एक मीटिंग म्हणजे चर्चा होते. ह्यामध्ये सगळ्यात हार्ड जो पार्ट असेल तो म्हणजे नरसिंहाचा चेहरा. चेहरा हुबेहूब दिसण्यासाठी मी जेवढं होईल तेवढे पेपर्स वगैरे आणि ग्लू नाहीतर मार्कर्सने त्याला मार्क करत करत त्या चेहऱ्याचं रचना करत गेलो. फायनली माझं स्ट्रक्चर तयार आहे. आजकाल आपण पाहतो की सजावट करण्यासाठी बरेच जण थर्माकॉल, प्लास्टिक आणि प्रदूषण करणारे वस्तू वापरतात. त्या वस्तू सुंदर दिसतात पण नंतर निसर्गात मिसळत नाही. त्यामुळे पाणी आणि माती दोन्ही प्रदूषण होतात. म्हणून मी ठरवलं की माझी सजावट पूर्णपणे इको फ्रेंडली म्हणजेच निसर्गमित्रपूर्ण साहित्य वापरून करायची.
कार्डबोर्ड आणि पेपर सहज रिसायकल होतात, म्हणजेच निसर्गात मिसळतात. यामुळे सजावट सुंदरही दिसते आणि पर्यावरणालाही धोका राहत नाही. मी नरसिंह अवतार हा प्रसंग निवडला. जसे तुम्हाला माहिती आहे, नरसिंह भगवानाने भक्त प्रल्हादाचे रक्षण केले आणि हिरण्यकश्यपूचे वध केले. ही कथा सत्याचा आणि भक्तीचा विजय दाखवते. म्हणूनच मी ठरवलं की यंदा सजावट नरसिंह भगवानच्या या शक्तिशाली रूपावर करावी. गणपती बाप्पा हे स्वतःच संकटमोचक आहेत. या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जे खांब बनवले आहेत त्यांवर कागदांचा लेप लावणे, परत नक्षी बनवणे हे सुद्धा एक टास्क होतं माझ्यासाठी. दोन्ही पिलर सेम दिसण्यासाठी आपण सेम मापाचे पाईप्स कापले आहेत. चला तर मग शेषनाग बनवायला घेऊया. शेषनाग बनवण्यासाठी मी कार्डबोर्डचे काही पार्ट कापले, त्याला आकार देण्यासाठी आधी मार्क्स करून त्यांचे मग कटआउट्स काढून घेतले. नागाचा आकार वाटण्यासाठी त्यावर लाईन्स वगैरे ड्रॉ केल्या आणि त्यानंतर मग ते अटॅच केले. नागाचा फणा ओझी दिसण्यासाठी त्याच्यावर थोडेसे पेपर लावले. थोडे पेपर लावल्यानंतर ते अशा प्रकारे दिसत होतं. कलर करताना आधी ब्लॅक कलर, नंतर ब्राऊन कलर अशा प्रकारे मारला. त्यानंतर त्याच्यावर बारीक ब्रशने नक्षीकाम केले. चला तर मग आता आपल्या नरसिंहाला रंगूया. कलर मारताना आधी मी कॉर्नर डार्क कलरने ब्लॅक करून घेतले. त्यानंतर स्किन कलर बनवण्यासाठी ऑरेंज अँड येलो कलरचा वापर केला. सिंहाचा चेहरा वाटण्यासाठी नारळाच्या केसरांचा वापर केला. त्यानंतर दोन दिवस त्याला सुकायला दिले. तर मित्रांनो, ही होती माझी नरसिंह गणपती बाप्पा सजावट, जी मी कार्डबोर्ड, पेपर आणि इतर साध्या साहित्याने तयार केली आहे. तुम्हाला ही सजावट कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण दरवर्षी नवनवीन सजावट करतो, पण त्याचबरोबर निसर्गाची काळजी घेणे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पा मोरया.
नमो भगवते वासुदेवाय.